कासार हे असे एक अद्वितीय व्यक्तिमत्व आहे, ज्यांच्या व्यक्तिमत्वाची मुळे जरी राजकारणात खोलवर रुजलेली असली तरी त्यांच्या फांद्यांवर मात्र मैत्रीची फुलं सदाबहार फुललेली दिसतात. ते म्हणजे मैत्रीने बहरलेला एक विशाल वटवृक्ष आहेत, ज्याची शीतल सावली नेहमीच सर्वांसाठी उपलब्ध असते. ईश्वर कासार यांच्या या बहुआयामी व्यक्तिमत्वाला शब्दांमध्ये रेखाटणे म्हणजे एक मोठे आणि आनंददायी आव्हानात्मक कार्य स्वीकारण्यासारखे आहे. ते एक असे मनोरंजक पुस्तक आहेत, ज्याच्या मुखपृष्ठावर जरी तुम्हाला अनेक दिग्गज राजकीय नेत्यांची चित्रे पाहायला मिळाली तरी आतमध्ये मात्र केवळ मैत्रीचे, निस्सीम सामाजिक कार्याचे आणि अखंड माणुसकीचे धडे वाचायला मिळतील. अनेक मोठ्या आणि दिग्गज राजकीय नेत्यांशी त्यांचे अत्यंत जवळचे आणि स्नेहपूर्ण संबंध आहेत. मात्र या संबंधांचा गैरवापर त्यांनी कधीच केला नाही. आपल्या राजकीय वर्चस्वातून कधी राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न त्यांनी केला नाही, हेच त्यांचे मोठेपण आहे. ते अनेक संस्था आणि संघटनांचे महत्त्वाचे पदाधिकारी आहेत. जगातील 12हून अधिक देशांचा प्रवास करून आलेला हा माणूस आजही विनम्रतेने आपले पाय जमिनीवरच घट्ट रोवून ठेवतो. जनतेचे आता असे मत आहे की त्यांनी आजवर मैत्री आणि समाजकारण उत्तम प्रकारे जपले आहे, परंतु आता त्यांच्या या निस्वार्थ कार्याला कुठेतरी योग्य राजकीय निर्णय मिळायला हवा. म्हणूनच खोपोलीच्या जनतेने मनापासून स्वीकारलेल्या आणि आपल्या हृदयात एक निष्ठावान मित्र म्हणून स्थान दिलेल्या या व्यक्तिमत्वाने आता थोडीशी राजकीय परीक्षा देखील द्यावी. सध्या त्यांच्या राहत्या प्रभागात त्यांच्या या अष्टपैलू व्यक्तिमत्वाला आता राजकीय मागणी जोर धरू लागली आहे. ईश्वर कासार यांनी येऊ घातलेल्या 2025च्या निवडणुकांमध्ये उमेदवारी घ्यावी आणि खोपोली नगर परिषदेमध्ये एक सक्षम नगरसेवक म्हणून पाऊल ठेवावे, अशी खोपोलीवासियांची मनापासूनची इच्छा आहे. आज दिनांक 5 नोव्हेंबर रोजी ईश्वर कासारे यांचा वाढदिवस आहे. आज त्यांच्या निवासस्थानी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या जाणत्या अजाणत्या वर्तुळातून मोठी गर्दी जमली आहे, जी त्यांच्या लोकप्रियतेची साक्ष देते. ईश्वर कासार यावर्षी खोपोलीच्या निवडणुकांमधून विजयी होऊन खोपोली नगर परिषदेमध्ये नगरसेवक म्हणून विराजमान व्हावेत, हीच त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमची त्यांना प्रेमळ सदिच्छा आहे.